खरं म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल की दादांच्या विरोधात कसं काय गेलं, कारण मी नेहमी दादांच्या बरोबर राहिलो. चांगला काळ असेल, वाईट काळ असेल, जे काही त्यांनी निर्णय घेतले त्याला मी नेहमी साथ दिली. कुठले कुठल्याही याच्यामध्ये मी कधी, कारण भाऊ म्हणून तो म्हणेल तसे मी उडी मारतो, कधी विचारलं नाही की असं का करायला पाहिजे का. मला वाटलं बऱ्या बऱ्यापैकी लोक मला ओळखतात, मी इथंच लहानाचा मोठा झालोय. पण जेव्हा आमची चर्चा झाली तर माझं असं दादांना म्हणणं होतं की आपण आमदारकीला तू आहेस तर खासदारकी तरी आपण साहेबांच्याकडे दिली पाहिजे, कारण साहेबांचे जे काय आपल्यावर उपकार आहेत, तर गावकरी म्हणून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही आमच्यावर पण साहेबांचे किती उपकार आहेत. आणि साहेबांचं वय आता त्र्याऐंशी झाल्यामुळं त्यांना सोडणं हे मला पटलं नाही, कारण माझे काही मित्र पण म्हणाले की आता इथून पुढची दादांची वर्षे आहेत, साहेबांची काही नाही. तो विचारच मला अतिशय वेदना देऊन वेदना देऊन गेला की आपण वयस्कर झालेल्या माणसाची किंमत करत नाही का, तर पुढची दहा वर्ष आपल्याला दुसऱ्या माणसाकडून लाभ मिळणार आहे, त्याच्यासारखा नालायक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. म्हणजे जसं शर्मिलाने सांगितलं की आपली आई, आता आपण आपले वडील शेतात जातात, बांधावरून चक्कर मारतात, तुम्ही आबांना आठवत असाल, पंढरनाथ आबा किंवा जुनी लोक शेतात, पण याचा अर्थ असा नाही की त्यांनी सगळं शेत आपल्याला दिलं. जमीन आपल्या नावावर केली म्हणून काही त्यांना घरा घराबाहेर काढायचं नसतं. जे काय ज्यांना कुणाला पदं मिळाली ती साहेबांमुळे मिळाली पहिल्या दिवसापासून ते आतापर्यंत. आणि त्याच साहेबांना आपण म्हणायचं आता कीर्तन करा, आता घरी बसा, हे माझ्या मनाला पटण्यासारखं नाही. मी जरा वेगळा माणूस आहे.
ते तसं दादांना कधी तसे बोलले नाहीये. खरं तर काल आजींचा वाढदिवस होता. माझ्या आजी म्हणजे आशाताई, तुम्हाला माहिती आहे. तेव्हा पण ते सगळे एकत्र आलेले, त्यांची चर्चा पण झाली. ते एकमेकांना समजून घेतात. बापूंचं पण दादांवर प्रेम आहे, दादांचं पण बापूंवर प्रेम आहे. शेवटी ते भाऊ आहे, हे आपण विसरू शकत नाही. पण राजकारण वेगळं ठेवलं पाहिजे, कुटुंब वेगळं ठेवलं पाहिजे. आणि जे काय बापू बोलले ते काटेवाडीमध्ये काही पुढारी लोक आहेत, काही तिथं ग्रामस्थ आहेत काटेवाडीमध्ये, ते तर त्यांना बोलले की जर, आणि ते बापूंचे मित्र आहेत, मित्र होते किंवा आहेत, आणि त्यांना ते असं म्हणाले की ते बापूंना काय बोलले की पुढचे दहा वर्ष आपल्याला दादांकडून खूप काय काय मिळू शकतं, आपल्याला हे काम भेटू शकतं, आपल्याला ते तिथं आपल्याला काहीतरी फायदा होऊ शकतो. त्याला ते बापू वैतागून तसं बोलले. दादांना तसे बोलले नाही, कधी ते बोलणार नाही. शेवटी मोठा भाऊ आहे, ते त्यांना रिस्पेक्ट करतात. फक्त राजकीय त्यांचे काही भूमिका आज थोडे वेगळे.